नमस्कार मंडळी, भाग्य दिले तू मला या मालिकेतून अभिनेत्री तन्वी मुंडले ही घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेनंतर तन्वी जास्त मालिकांमध्ये दिसली नाही. अशातच आता तन्वीने तिच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. तन्वी ही लवकरच नव्या कोऱ्या सिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येते. या सिरीजचं नाव आहे चाळीतली राणी आणि करोडपती राजा. तिच्या या नव्या सिरीजमध्ये प्रमुख भूमिकेत दिसणार आहे अभिनेता विकास पाटील. तर तन्वी आणि विकास यांच्या या नव्या वेब सिरीजचे फोटोज त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर हा नवीन कार्यक्रम जे बुलेट या ॲपवरती पाहता येणार आहे. या जोडीला या नव्या कार्यक्रमासाठी त्यांचे चाहते शुभेच्छा देताना दिसतात. तर दोघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर तन्वीने भाग्य दिले तू मला या मालिकेनंतर ती जास्त मालिकांमध्ये दिसली नाही. सध्या ती कुटुंब कीर्तन या नाटकात प्रमुख भूमिका साकारते. यामध्ये अभिनेता संकर्षण कऱ्हाडे आणि ज्येष्ठ अभिनेत्री वंदना गुप्ते यांनी प्रमुख भूमिका साकारल्या. तर विकास पाटील हा सुद्धा नथुराम गोडसे या नाटकातून प्रमुख भूमिका साकारून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतोय. तर तन्वी मुंडले आणि विकास पाटील या जोडीच्या नव्या वेबसिरीजबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.